हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आता आलो होतो भटीवर, गावाला गेलो होतो. 2-4 दिवस झालं होतं. पाऊस पडल्यामुळं 2-4 दिवस सुट्ट्या होत्या, म्हणजे 4-5 दिवस झाला आता सुट्ट्या होत्या. कालपासून चिखल पडायला लागला आहे आम्हाला. दुसरे गाडीवाले थापायला लागले होते. आज मी आलो होतो, म्हणलं आज आपण बी चिखल घ्यावा म्हणलं. तर माझा सगळा माल उचलला, भिजलेला जेवढा माल होता तेवढा सगळा नेऊन टाकला हौदामध्ये. आता डबल त्याच्या विटा बनणार, म्हणजे चिखल होणार अगोदर, पुन्हा डबल त्याच्या विटा बनणार. आता ती चिखल आम्हाला येणार आहे आज त्याच विटाचा आहे. आज जेवढे पडले तर नेल्या होत्या तेवढ्या इटा तुम्हाला दाखवतो. ते इटा नेऊन कुठं टाकल्या आता थोड्या वेळानं. आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. ते सगळ्या जेवढा भिजलेला माल आहे तेवढ्याचे मालाची सगळी थप्पी मारली आहे तिकडे नेऊन. तर इथं जेवढा होता माल सगळं पटांगण केलं. माझी जेवढी जागा होती तेवढी सगळी रिकामी करून टाकली. आता जागा सध्या सध्या अजून साफ करायची राहिली जागा. जेवढी साफ आहे तेवढी म्हणलं तिथून चालू करावं. आता आजचा गारा तर इथूनच घ्यावं लागेल मला पहिल्या स्टार्टिंगला. पहिल्या स्टार्टिंगला म्हणजे आजपासून चालू करावं लागेल. म्हणजे आज चिखल घेणार मी, उद्यापासून चालू होईल काम. मी आता इथं चिखल घेणार आहे आज मी. चवळ पिवळ हातरून म्हणलं गावाला आराम केला म्हणलं, 2-4 दिवस सुट्टी सासरवाडीला गेलो होतो. आज आलो आहे आता, म्हणलं घ्यावं म्हणलं चिखल फिकल आपल्याला. आता पैसा पाणी नाही म्हणलं, जेवढे होतं ते हप्ता 2000 रुपये घेतला होता तिकडे गावाला जाण्या येण्यातच खर्च झाला. काही राशन भरलं त्याच्यामध्ये थोडंफार, तेवढं काय राशन आलं नाही. 400 रुपयाचं राशन भरलं आणि बाकीचे तिकटा पाण्यात इकडे तिकडे खर्चा पाण्यात गेले माझे 2000 रुपये. तर आता उद्यापासून काम चालू होईल. आता मंगळवारी अजून घ्यावे लागतील पैसे. एक गारा होता भिजलेला, त्याचं माप द्यायचं राहिलं होतं. ती उभा करायला लावला एक जणाला, इथल्या गारेवाल्याच्या लेकरायला उभा करायला लावला. ती फड त्यानं केला उभा, ती काय मोजला नाही त्यानं. मग जी उचलून टाकणारे आहेत त्यांना मोजला आहे, त्यांना विचारावं लागेल मला की किती झाला आहे फड. कारण का आता ती मोजला नव्हता, खालीच पडलेला होता, खाली भिजलेला होता. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की 2 फळं राहिले होते भिजलेले, मला त्याचं माप घेतलं नाही. मग तर ती बाकीचे काही भिजलेले होते ती केले होते उभा मी, एक फड राहिला होता. तर एक फडाचं ती माप राहिले. आता ह्या मंगळवारी उद्याच्याला त्याचं माप देणार आहे मी. आज चालू होतं आहे काम आमचं. आता इथून पुढं कामाचे व्हिडिओ येतील माझे. तुम्हाला सबस्क्राईब लाईक करा, मला बी सपोर्ट करा. सगळ्याला सपोर्ट करता, मला बी सपोर्ट करा, असं माझी इच्छा आहे. मागं बी म्हणलं होतं सबस्क्राईब लाईक करा, काही तर काही सबस्क्राईब लाईक येईना गेले तेवढीमध्ये. सध्या भट्टीवर काम करायला लागले म्हणून येईना गेले का मलाच व्हिडिओ बनवा येईना गेले म्हणून येईना गेलेत काही, असं मला असं वाटायला लागलं. आता इथून पुढं मी व्हिडिओ भट्टीवरलेच बनवणार आहे आता. म्हणजे सध्या भट्टीवर काम चालू आहे त्याच्यामुळे भट्टीवरले, पुन्हा तिकडं बाहेर काम चालू झाल्याच्या नंतर बाहेरचे व्हिडिओ बनवणार मी. आता सध्या भट्टीवर आहे म्हणून त्याच्यामुळं भट्टीवरले व्हिडिओ बनवायला लागलो मी आता सध्या. आता चला तुम्हाला दाखवतो ती ढीग कुठं नेऊन टाकलाय.
इटाचा ढीग इकडल्या साईडला टाकला, इटाचा ढीग नेऊन ते दाखवतो तुम्हाला. सध्या एवढा मोठा ढीग पडला, तेवढ्या मालाचा नाही म्हणलं तर 60,000 म्हणलं होतं मागल्या व्हिडिओमध्ये, सगळ्याचा मिळून 60,000 झाला माल. तर आता हे 60,000 माल सगळा एका जागेवर गोळा केला आहे. काही दोन दोन गाडी थापले तर गाडीवाल्याने त्याच्यामधले आणि काही आळ्यात टाकलाय. तर एवढा मोठा ढीग पडला इथं आळ्या इथं मातीपाशी येऊन, म्हणजे इथं राख पीक सगळं चिखल मिक्सिंग होती ह्या ठिकाणी, अशा ठिकाणी आणून ठेवलं. आता ह्याच्यामध्ये काय करायला लागले तर काही राख मिक्सिंग करायला थोडीफार आणि काही माती मिक्सिंग करायला लागली आणि ही तुकडे टाकायला लागले सगळ्या इटाचे, जेवढे भिजले इट आहेत का तेवढ्या सगळ्या हे टाकायला लागले त्याच्यामध्येच आळ्यामध्ये. तर चिखल बनवायला लागले. तसा चिखल बनवण्याच्या नंतर आता हे उद्याच्याला मला थापायला येते. आता ह्याच्यातला चिखल तर बनलाय म्हणायचं. आज दुपारा मी आलो नाही इकडं व्हिडिओ शूटिंग करायला, तर हे सकाळ सकाळ बनलाय म्हणायचं. सकाळ दुपारपासून बनत आहे हे चिखल, दुपारच्या आधी होऊन जात आहे चिखल. नंतर आता आलोय मी, आता वाजले असेल 5, 5:30 वाजले असतील ह्या टायमाला आलोय मी इथं. तरी पण दिवस लय वरी ह्या, लय मोठा पोळायला लागलाय दिवस, उन्हाळा चालायला लागलाय तसा, त्याच्यामुळे ही पोळायला लागलाय दिवस. तर आता आलो होतो, तर आज घेणार चिखल मी, उद्यापासून चालू.